राज्यात एक असा दर्गा आहे जो समुद्रात आहे, पण सुनामी किंवा जोरदार पावसाच्या तडाख्यातही या दर्ग्याचं कसलंही नुकसान होऊ शकत नाही. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग 72वा आणि आज मी बोलतोय मुंबईमधल्या हाजी अली दर्ग्याबद्दल. ही दर्गा वरळीच्या किनाऱ्यापासून सुमारे 500 मीटर अंतरावर अरबी समुद्रात एका छोट्याशा बेटावर बसलेली आहे. 1949 मध्ये अरबी समुद्रात एक मोठा भूकंप झाला, ज्यामुळे समुद्रात सुनामीच्या लाटा आल्या. या लाटांमध्ये कित्येक इमारती उद्ध्वस्त झाल्या, पण हाजी अली दर्ग्याच्या इमारतीला कोणतंही नुकसान झालं नव्हतं. तर पुन्हा एकदा 26 जुलै 2005 रोजी ढगफुटीमुळे सगळ्या शहरात पूर आला. कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं, पण या पुराचा हाजी अली दर्ग्यावर अजिबात परिणाम झाला नव्हता. ही 15व्या शतकातली ऐतिहासिक वास्तू आहे, जी इस्लामिक स्थापत्यकलेचा नमुना आपल्याला दाखवते. हाजी अली दर्गा सय्यद पीर हाजी अली शाह बुखारी यांच्या स्मरणार्थ बांधली गेली आहे, जे एक सुफी संत आणि व्यापारी होते. या दर्ग्याला जाण्यासाठी एक छोटासा रस्ता आहे, जो भरतीच्या वेळी, विशेषतः जेव्हा समुद्राची पातळी जास्त असते तेव्हा बंद असतो. हाजी अली दर्गा ही सर्व धर्मांच्या लोकांसाठी आस्था आणि श्रद्धेचं एक प्रतीक आहे. इथे मुस्लिम, हिंदू, ख्रिश्चन आणि इतर धर्मांचे लोक प्रार्थनेसाठी येतात. शिवाय मुंबईतले मोठे सेलिब्रिटी, खेळाडू आणि उद्योगपती आस्थेने या दर्ग्याला भेट देतात. तुम्ही या दर्ग्याला भेट दिली असेल तर तुमचा अनुभव काय होता, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.